आपल्या मराठमोळ्या थाळीची रंगत वाढवणारा तळणीचा पदार्थ म्हणजे कुरडई. पारंपरिक पद्धतीने गव्हाची कुरडई कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. कुरडई बनवण्यासाठी लागणारे गहू कोणते घ्यायचे यापासून कुरडई तळेपर्यंत सर्व रेसिपी डिटेलमध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीमध्ये गव्हाची कुरडई बनवण्यासाठी खपली गहू म्हणजेच जोड गहू वापरले जातात, पण हे गहू सगळीकडेच मिळतील असं नाही, त्यामुळे मी इथे लोकवन गहू घेतलेले आहेत. लोकवन गव्हाचा पण चीक छान निघतो. तुम्हाला जर खपली गहू भेटले तर तुम्ही ते वापरू शकता. हे एक किलो मी लोकवन गहू घेतलेले आहेत आणि हे निवडून घेतलेले आहेत. हे गहू आपल्याला भिजत घालायचे आहेत, त्यासाठी मी ज्या डब्यात भिजत घालणार आहे त्याच डब्यात काढून घेते. गहू भिजत घालण्याआधी आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी पाणी घातलेलं आहे आणि चांगलं व्यवस्थित आपल्याला गहू चोळून धुवून घ्यायचे आहेत. गहू तीन वेळा मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यात आता आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून आपण हे आता भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तीन दिवस हे गहू आपल्याला भिजवायचे आहेत. आज मी भिजत घातले तो दिवस आहे मंगळवार. आता तीन दिवस आपण हे पाणी बदलून भिजत घालणार आहोत. मंगळवारी रात्री दहा वाजता मी गहू भिजत घातले होते आणि आज बुधवारचे रात्रीचे दहा वाजलेले आहेत. एक दिवस बरोबर कंप्लीट झालेला आहे. आता आपण हे गहू चेक करूयात. तुम्ही बघू शकता पाण्याला असा फेस आलेला आहे आणि आंबूस वास पण येतोय आणि गहू असे भिजून छान असे त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून आता हे दुसरं मी स्वच्छ पाणी गव्हामध्ये घालून घेते. भरपूर असं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि पुन्हा आपण हे झाकण लावून ठेवूयात. गुरुवार आणि रात्रीचे दहा वाजलेले आहेत आणि दोन दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण गहू भिजायला घातलेत ते. आपण झाकण काढूया. आता परत आपल्याला ही कालचीच प्रोसेस रिपीट करायची आहे. हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. कालचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि यात आता मी दुसरं पाणी घालते आणि हे गहू आपल्याला हलक्या हाताने थोडेसे चोळून घ्यायचे आहेत.
हे पाणी आपल्याला बदलणं फार गरजेचं आहे, नाहीतर चिकाला पण असा आंबूस वास येतो. आता हे सर्व मी चांगले हलक्या हाताने चोळून घेतले आणि हे पण पाणी काढून घेते. आणि आता परत आपण भरपूर पाणी घालूयात आणि झाकण लावून ठेवूयात. आज आहे शुक्रवार आणि रात्रीचे दहा वाजलेत आणि गहू भिजत घालून आपल्याला तीन दिवस कंप्लीट झालेत आणि चौथा दिवस आता हा सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता गहू छान असे आंबलेले आहेत. आता हे सर्व पाणी मी काढून गहू स्वच्छ धुवून घेते. गहू भिजत घातलेलं कालचं पाणी मी काढून गहू चांगले दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता गव्हाचा रंग एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे आणि छान असे टम्म फुगलेले आहेत. आणि तुम्हाला दाबून दाखवते, चीक पण आपला असा निघायला लागलेला आहे गव्हातून. आता यातले थोडे थोडे गहू आपण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहेत आणि यात आपल्याला पाणी ॲड करून हे मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही, एकदम असं जाडसर ठेवायचं आहे. अशा प्रकारे गहू मी पाणी घालून बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता असं जाडसर ठेवायचं आहे. आता हे एका मी पातेल्यात काढून घेते आणि अशा प्रकारे मी आता सर्व गहू बारीक करून घेते. अशा प्रकारे सर्व गहू मी मिक्सरवर बारीक करून घेतलेले आहेत. इथे मी एक मोठी कढई घेतली, माझ्याकडे दुसरा मोठा टोप नाहीये म्हणून मी कढई घेतली. आता आपल्याला हा चीक ह्या गाळणीतून गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे मी गाळणीतून गाळून घेते चीक. आपण परत एकदा बारीक मैद्याच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. हे खाली जे आहे ते आपलं गव्हाचा चीक आहे. गाळून झाल्यावर हा जो गव्हाचा भुसा राहिलेला आहे तो मी एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेते. अशा प्रकारे हे बारीक वाटलेले गहू मी गाळून घेतलेले आहेत आणि इकडे हा गव्हाचा भुसा राहिलेला आहे. हा जो गव्हाचा भुसा राहिलेला आहे त्याच्यात पाणी घालायचंय आणि असं हाताने चांगलं मिक्स करून म्हणजे त्यात अजून चीक जो राहिलेला आहे तो आपल्याला असा असा पिळून पिळून काढायचा आहे.
आता हे बघू शकता तुम्ही, अजून असा चीक निघालेला आहे आणि हा भुसा आता मी असा पिळून काढते. सर्व भुसा असा पिळून काढायचा आहे. तुम्ही बघू शकता हे अजून भरपूर चीक आहे. अशा प्रकारे सर्व भुसा मी पिळून पिळून काढलेला आहे आणि हा चीक राहिलेला आहे, हा पण आता आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे. हा गाळणीत राहिलेला भुसा पण आपण चांगला पिळून काढूया. अजून दोन वेळा मी या भुस्यामध्ये पाणी घालून चांगलं पिळून काढणार आहे. जेव्हा आपण तिसऱ्या वेळेला पाणी घालून हा भुसा पिळून काढू तेव्हा पाणी स्वच्छ निघेल. जोपर्यंत चीक असा निघत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची असते. आता मी एकदा केला, अजून दोन वेळा ही प्रोसेस करते. इथे या पातेल्यात मी तीन वेळा गव्हाचा भुसा पिळून पिळून काढलेलं पाणी आहे, म्हणजे चीक आहे. आणि हा आधी आपण कढईमधला पहिला काढलेला चीक आहे. ही चीक काढायची प्रोसेस खूप मोठी आहे, त्यामुळे किचन थोडं मेसअप झालेलं आहे, इग्नोर करा. आता इथे मी एक डबा घेतलेला आहे आणि त्याच्यावर ही मैदा चाळायची जी बारीक चाळणी असते ती ठेवले आणि यातून आपल्याला आता पुन्हा एकदा चीक गाळायचा आहे. मी इथे मैद्याची चाळण घेतली, तुम्ही कॉटनचा असा पातळ कपडा घेऊन हा चीक वस्त्रगाळ करून पण घेऊ शकता. मी असाच ह्या डब्यामध्ये गाळून घेते. या चाळणीवर थोडासा भुसा आणि चीक राहिलेला आहे, तो आता मी हा पाणी थोडं थोडं टाकत टाकत गाळून घेते. तुम्ही बघू शकता इथे ह्या मैद्याच्या चाळणीवर पण थोडासा असा भुसा राहिलेला आहे, म्हणूनच मी दोन वेळा हा चीक गाळून घेतला. थोडा जरी भुसा असा चिकामध्ये राहिला तरी कुरवड्या आपल्या पांढऱ्या शुभ्र होणार नाहीत, त्या लालसर होतात, म्हणून ही आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आता या डब्याला आपण झाकण लावून पूर्ण चोवीस तास ठेवायचा आहे, म्हणजे चीक पूर्ण खाली तळाला बसतो आणि पाणी सर्व वरती येतं. चीक सेट व्हायला ठेवला होता आपण, त्याला एक दिवस पूर्ण झालेला आहे, म्हणजे आज पाचवा दिवस सुरू झालाय. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण पाणी वर आलेलं आहे आणि डब्याच्या तळाला चीक सेट झालेला आहे. आता हे पाणी आपण वरचं काढून घेऊयात. या दुसऱ्या पातेल्यात मी पाणी काढून घेते. अलगद पाणी आपल्याला काढायचं आहे. खाली चीक राहिलेला आहे तो अजिबात हलता कामा नये. जे पातळ एकदम पाणी होतं ते झालेलं आहे. हे थोडंसं आता दाटसर पाणी यायला लागले म्हणून मी इथे चाळण घेतलेली आहे. जर चीक आपला पडला त्यातला तर ते चाळणीवर पडेल. तुम्ही बघू शकता आता हे दाटसर चीक राहिलेला आहे. आता आपल्याला एवढंच गाळायचं आहे. हा पाणी काढून खाली तळाला चीक राहिलेला आहे, तो खाली चिकटलेला असतो. हा आपण असा हलवून मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात हा काढून घेते, कारण आपल्याला हा चीक शिजवण्यासाठी जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. ह्या पातेल्यात आपण चीक काढला होता तो मी दुसऱ्या पातेल्यात ट्रान्सफर केलेला आहे आणि हे जे जेवढं चिकाचं आपल्याला हे रेष दिसते आहे तिथपर्यंतच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जेवढा चीक होता तेवढंच पाणी घ्यायचं आहे. चीक शिजवण्यासाठी मी इथे गॅसवर मोठं पातेलं घेतलेलं आहे. हे पातेलं जाड तळ असलेलं आहे आणि जरा मोठंच घ्यायचं आहे, म्हणजे चीक आपल्याला व्यवस्थित हलवता येतो. आणि हे मोजून घेतलेलं पाणी यात आपल्याला घालायचं आहे. पाण्याला आता आपण ह्याच्या उकळी काढूया. पाणी उकळायला लागलेलं आहे. इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, आधी पण तुम्ही घालू शकता. जरा झाकण ठेवते म्हणजे खळखळून उकळी येईल. वाफ यायला लागलेली आहे पाण्याची, चांगली उकळी आली. झाकण काढूया. तुम्ही बघू शकता पाण्याला अशी चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि गॅस आपल्याला आता कमी करायचा आहे. एकदम मंद गॅस केलेला आहे. आणि मी इथे आता हे पातेलं पकडते आणि आई त्या साईडनी थोडं थोडं चीक घालत आहे आणि हे लाटण्याने असंच सतत मिक्स करत राहायचं आहे. हळू घालाई.
असं कोणतरी सोबत अस-, असेल तर तुम्ही सोबतीला घेऊनच हे करा, नाहीतर यामध्ये गुठळ्या होतात. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची. मध्ये अजिबात थांबायचं नाही आपल्याला. पूर्ण चीक घालेपर्यंत हे हलवत राहायचं आहे. चीक आता चांगला शिजून घट्ट होईपर्यंत आपल्याला हा अजून कंटिन्यू ढवळत राहायचा आहे. असंच माझा हात दुखायला लागला म्हणून आता आईने मिक्स करायला घेतले. आईला खूप आवडतात ह्या रेसिपी करायला. तुम्ही बघू शकता चीक इथे छान असा शिजून असा घट्ट झालेला आहे. पाच ते दहा मिनिटं चांगला आम्ही हे हलवून घेतलेला आहे. चिकावर अशी छान अशी शाईन पण आलेली आहे. पाच मिनिटं मंद गॅसवर आपण एक वाफ काढून घेऊयात. पाच ते दहा मिनिटं मंद गॅसवर चीक आपण चांगला शिजवून घेतला, म्हणजेच वाफ काढले. तुम्ही बघू शकता चीक असा छान असा शिजलेला आहे आणि एकदम असा घट्ट झालाय. कुरडई बनवण्यासाठी चीक तयार झालाय हे कसं ओळखायचं तुम्ही बघू शकता. अशी ही तार धरते, चिकट झालेला आहे, तार तुटत नाही, म्हणजेच आपला चीक तयार झालाय. थंड झाला की जास्त घट्ट होतो, म्हणून आता आपल्याला गरम गरम असतानाच कुर-, कुरडई बनवून घ्यायचे. इथे मी हा, अ, घेतलेला आहे आणि त्याच्यात ही बारीक, अ, शेवयाची प्लेट घातलेली आहे. तुम्हाला जर गा-, जाड घालायची असेल तर तुम्ही जाड पण वापरू शकता, मोठे होल असलेली. आता यात आपल्याला हे चीक भरायचं आहे. माझ्या हाताला भाजलं म्हणून हा मी नॅपकिन घेतलेला आहे. तुम्ही आधीच नॅपकिन साच्याला लावून घ्या आणि पूर्ण व्यवस्थित भरायचं आहे, गॅप ठेवायचा नाही, नाहीतर कुरडई टा-, टाकताना तार तुटते. अशा प्रकारे हे दाबून भरायचं आहे आपल्याला. इथे हा साचा मी भरून घेतलेला आहे आणि आता मी, अ, दोन तीन कुरडया या ताटावर बनवून दाखवते आणि बाकीच्या आम्ही नंतर पेपरवर बनवणार आहे. ही बारीक प्लेट घेतली मी म्हणून या बारीक कुरडया येत आहेत. अशा प्रकारे हे फिरवून आपल्याला ही कुरडई गरम आहे म्हणून तार लगेच तुटते.
तुम्हाला जेवढी साईज लहान मोठी असेल त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे खाली बसून आईने आणि मी सर्व कुरवड्या बनवून घेतलेल्या आहेत. कुरडया मी दोन दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. एक दिवस वाळल्यावर आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून दुसऱ्या बाजूने पण वाळवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही घरात पंख्याखाली पण वाळवून घेऊ शकता, पण एक दिवस तरी असं उन्हामध्ये कडक ठेवायच्या, नाही तर त्या जास्त दिवस टिकत नाहीत. आता आपण ह्या कुरडया तळून घेऊयात. कुरडया तळण्यासाठी तेल एकदम चांगलं कडक गरम करायचं आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे तळण्यासाठी सोडूया आणि इथे मध्ये जरा प्रेस करायचं आहे. मधले लेयर असतात तिथे तळलं जात नाही. तुम्ही बघू शकता आपली कुरडई कशी चौपट फुललेली आहे. अशा प्रकारे ह्या मी सात ते आठ कुरवड्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती चौपट फुललेल्या आहेत. आणि ह्या आपल्या एक किलोच्या प्रमाणात पंचावन्न कुरवड्या झालेल्या आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि काही सजेशन्स असतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.